नमस्कार मी अभिनेत्री किशोरी शहाणे भेज भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते सिनेविस्टा, मराठी या यूट्यूब चॅनलवर तेव्हा लगेच सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा एन्जॉय लंपट सांगू किती चा लोभी बुद्धीचा गोबी चंबू त्याची मती, राव कर शपथ विसरून जा साहेब शपथ विसरून जा तुम्हाला सांगतो मुलगी इतकी गुणी आहे इतकी गुणी आहे इतकी गुणी आहे की काय विचारता म्हणजे ती हातात दिसते दिसते म्हणजे काय दिसायला म्हणजे अशी सुंदर आहे तुम्हाला सांगतो अहो ती हसली ना तर फुलं उमलतात आणि ती रडली तर मोती ढळतात कोणी राजकुमारी तर नव्हे राजकुमारी तसं सांगितलं असतं तुम्हाला पण ते जरा दहा रुपये केलं असतं तर सांगतो ना तिचं नाव म्हणजे कसं बघा लपासणं सुरू होत आहे म्हणजे अडीच शब्दांचं नाव आहे आहे का कुणी असं लपासणं ओळख नाही आठवत नाही नाही माझ्या एका आर्मी मधल्या मित्राच्या त्याच्या बहिणीचं नाव ल पासून सुरू होत लाजवंती नाही नाही लाजवंती कसं चालेल अहो अडीच शब्दांचं नाव आहे ना अरे हो विसरलोच अडीच शब्द हवेत नाही का ओ, ओ, आम, आ, आ, आता मी रात्री विचार करेन पटकन मला काही आठवणार नाही पण जरा आता वेळ न लावता मला सांग नाही पण मी सांगितलं असत पण ते जरा हे दहा रुपये आता सांगतो काय तिचं नाव आहे हे लक्ष्मी लक्ष्मी ती तर भिकाजीची मुलगी तीस पण ती तर मला माझ्या मुलीसारखी माझ्या मुलीला तुझ्या मानतो काय तुझ्या मुलीसारखी नाही म्हणजे काय की आम्ही साधू सन्याशी लोक आहोत किरे कुठली मुलगी आम्हाला मुलीसारखी कुठली बाई आम्हाला आई सारखी म्हणून म्हटलं हे गरे वाट आलं काय रे बासुंदी ती कुठे आहे फ्रीज फ्रीज मध्ये थंड होते हो काय पण भुलाराम हो मला तुमच्या बोलण्यामध्ये काहीतरी तथ्य वाटतं हो ना मग ठरलं आ... Oh, मी भिकाजी कडे गेलो होतो ना त्यावेळेला oh. त्याने लग्नाचा संकेत दिला वा वा आणि स्वतःच्या मुलीशी ओळख पण करून दिली uh -huh. आणि चक्क पाया पडायला सांगितलं मग काय काळजीच करू नका अहो उद्या काय होणार आहे ते मी आत्ताच जाणतो ना मी कशाला लक्ष्मी सुद्धा जाते तुम्ही काय काळजीच करू नका आलख नि रांजन आलखनी रंजन जय जगदंब माती नेहमीप्रमाणे तुझी मी पूजा करतोय माझ्या संपत्तीचं रक्षण कर रक्षण कर माझ्या बंगल्याचं रक्षण कर याच रक्षण हे तू परत परत काय नाही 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 साहेब आपण वटवृक्षासारखे महान अच्छा अच्छा अहो आपल्या सावलीत प्रवासी बसतात आपल्या डोक्यावर कावळे चिमण्या पोपट रावा इत्यादी इत्यादी पाखर बसतात हे आत्ता सुचताय तुला जा बाहेर चालतो आधी जा गेडाऊट अरे तू माझ्या मागे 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 का सतत फिरतो तुला काय वाटतं माझ्याकडे गल्ला आहे मी दात साफ करायला गेलो हा माझ्या मागे मी परसाकडे गेलो हा माझ्या मागे मी कुठेही गेलो तरी हा माझ्या मागे अरे मी काय नजर काय देत आहे का मी काय चोर आहे का, का? नाही साहेब मग अहो आपण तर लाखात एक आहात तू चौकीदार आहेस ना चौकी सोडून बाकी सगळीकडे असतो पुन्हा इथे विसायचं नाही मला गेला नाही पण साहेब तू आधी बाहेर जा अच्छा हा पस्तावाल अरे नाही पस्तावत रडाल अरे माझी सख्खी बायको आखी गेली तरी नाही रडलो म्हणून रडेल काय आता बाहेर आऊट म्हणजे बाहेर बाहे काय रे काय चाललंय काय तुझा बोलू नका तुम्ही माझ्याशी लय वंगाळ केलं लय वंगाळ किरत तुम्ही काय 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 झालं झालं म्हणजे त्या फुकट्याला असेल का ना तर तू सुद्धा बाहेर चल प्रश्न नाहीये त्या जागी तो बाबुराव असू दे नाही तर तो, तो विवेक असू दे अरे पण तुला काय एवढं वाईट वाटतंय पण वाईट वाटेल नाही तर काय त्याला बाहेर काढलं त्याची खिशी तपासले कशा कशावर त्याने हात मारला असेल कसं कळणार आपल्याला चल चालू चल बघे चल बघा मी काय तुमचा नोकरने तुमचा हुकूम ऐकायला असं रागवायचं नाही भांडी एकत्र आलं की असं होणार हो। मग आधी माझी क्षमा मागा मागितली मी माझी मिशियार तुझी मिशियारधी थी, ठीक आहे माझी नाही तुमची माझी मिशी आरती आहे काय नाही काय आणि हे बघा पुन्हा जर असे वागलात ना तर मी गाव सोडून निघून जाईन तू जग सोडून जा पण आज चल अण्णा अण्णा तुम्ही महान आहात तुम्ही दयाळू आहात तुम्ही प्रेमळ आहात हो <laughs> गाववाले तुमची केवढी स्तुती करतात तुम्हाला कल्पना माणूस आहे खोटोय खोटो बोलतोय हे महान नाहीत महान हे प्रेमळ नाहीत हे दयाळू नाहीत खोट कोण बोलत मी का तू अरे खोट नाही तर काय मी खरं सांगू का तुम्हाला खरं तू अव अख्खा गाव तुम्हाला कवडी चुंबक बोलते कवडी चुंब आणि गेले दोन महिने गावात बॉम्बा बो आहे एका भिकारीला पण यांनी लुटले हा हे खरे हा लुच्चाच खरायुचा लुच्चा आहे खरा मी खराय हा अख्खा गाव तुम्हाला कवडी चुमग म्हणत लुच्चा म्हणत हरम खोर म्हणत लुटेर म्हणत खरेची काय दुनिया सांगायलाच नको माहितीये तुम्ही माझ्याकडे असे रोखून कशाला पाहताय नाही म्हणजे तुला एकंदर खिसे किती आहेत खिशांची टोटल काय आहे आम सात सात आहेत हो नाही जरा बघू काय तुम्हाला कोण नाही म्हणणार नाही नाही म्हणजे प्रत्यक्ष एकदम हात घालून बघू काय हो अगदी आज गेलात तरी चालेल चालेल ना माझ्यावर काय अरे फक्त विंचू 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 काय हो अहो तुम्हीच नेहमी म्हणता की नाही कि विषाला विष उतरत म्हणून मिन आज कामी आला <laughs> आता राहिला आणखीन मागचा किसा मागच्या खिसा नको नाही नक्की ना काय चावणार नाही ना गॅरंटी माझी सगळ्या डेंजरस वस्तू खिशामध्ये कशाला ठेवतोस बाबा काय कि मी नेहमीच सावध असतो ना खिसे कापून पासून काय कि एकदा खिसे कापून खिशात हात घातला कि त्याचे बारा वाजलेच म्हणून समजा अरे पण माझे तेरा वाजले ना रे बाबा बर आता राहिला हा किसा नको त्याच्यात पण काहीतरी चावण्यासारखं असणार नाही आता बघा तुमचा जर माझ्यावर विश्वास असेल तर नाही तू मला कशाला त्रास देतो तू दाखव ना एक एक वस्तू काढून मग डोळे मिटा ना डोळे कशाला चावशील मला बघा न मग मी जातो का मिटले काय काय हे आता डोळे उघडा हे बघा ते काय तुमच्या लग्नाच्या पत्रिकेचे सॅम्पल्स काय सांगतोस काय बाबूराव तू <laughs> वा वापूराव वा, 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 अरे मी खुश आहे तुझ्यावर <laughs> आजपासून तुम्हाला चौकीदार नाही आजपासून तू माझा मॅनेजर या घरातल्या खरेदीची सगळी जबाबदारी आजपासून तुझ्यावर <laughs> हो मालक मालक तुम्ही उदार आहात प्रेमळ आहात आणखीन महान आहात फार लवकर खरं बोलायला शिकलास तू शिकला देशाला सशक्त करण्याची आपली योजना सफल झालेली नाही त्याला एक कारण काय तुम्ही उपाशी पोटी मेहनत करता आणि व्यायाम शाळेत किती छान कसरत शिकवता शाळा बरी आठवण झाली मी ही बऱ्याच दिवसापासून विचार करतोय की मोठ्यांपेक्षा लहान मुलांनाच व्यायाम शिकवायला हवा याच्यात सुद्धा असाच ले ले एक लेख आलेला आहे म्हणजे कमी श्रमात भरपूर काम साहेब मुलांना गोळा करणं ते कस काय रोज एक लाडू द्या म्हणजे झालं पण त्यासाठी नियमित वर्ग सुरू केले पण त्यात एक प्रॉब्लेम आहे काय साहेब लहान मुलांना सांभाळायला एखादी शिक्षिका हवी तुझ्या माहितीत आहे का एखादी शिक्षिका आपल्या गावामध्ये विचार करतो साहेब हो आमच्या गावात एक सोडून दोन दोन आहेत सर काय म्हणतो मी ओळखतो त्यांना बहुतेक नाही नाव आहे चंचला मुलींसाठी कराटे क्लासेस चालवते ब्लॅक बेल्ट होल्डर आहे साहेब आपल्या देशातल्या मुली एवढ्या पुढे गेल्यात हे मला काय माहीत नव्हतं बा बर पण दुसरी दुसरीचं नाव आहे मीरा गावाच्या शाळेत शिकवते उद्या त्या दोघींनाही इथे घेऊन ये चंचू तू माझ्या हृदयाची ज्योत आहेस आत्म्याची मेणबत्ती आहे तू आहेस तर ही धरती आहे सूर्य आहे चंद्र आहे तारे आहे पण तू नाहीस हे तुझ्या दुनिया नाही अग तुझ्याशिवाय ही दुनिया म्हणजे घोडेशिवाय घोडे शिवाय पोपट आणि खजिन्याशिवाय भिकाजी सारखी ये अग तुझ्या दोन्ही हातांची वरमाळा माझ्या गळ्यात घालून माझा स्वीकार तू सत्याना सुंदर अति सुंदर बाबूराव बाराटक्के तुम्हाला आम्ही इथे आमच्या बापाचा खजिना शोधण्यासाठी आणलंय ही गोष्ट तुम्ही विसरणार नसाल अशी मी आशा व्यक्त करू शकतो का अभि काय झालं की खजिना शोधता शोधता हे एक रत्न माझ्या हाती लागले मला माहिती आहे पण ती विधवा आहे ही गोष्ट विसरू नकोस हो ना आणि आपण एकविसाव्या शतकाकडे चाललो हेही तू विसरू नकोस म्हणजे बाब्या तू त्या चंचले बरोबर लग्न करणार आहेस का ओ, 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 तिचा हो का मला मिळाला हो असल्या वन साइडेड प्रेमाला काय अर्थ आहे का अरे मी तर तुझ्यावर तन्न मन धन असं थ्रीवण प्रेम करतोय चांगलं करतो तुला माहितीये आहे का अभि उद्या आम्ही ना असे एकांतात भेटणार आहोत वा

जी काय कुठे अगं तुझे दोन्ही हातांची वरमाला माझ्या गळ्यात घालून माझा स्वीकार कर हे बघ काय तू माझ्याशिवाय एक क्षण सुद्धा जगणार नाही प्रिये असा असं नको सोड बघ तू माझ्याशी लग्न कर मी सोडून या जगातील प्रत्येक जण तुझा बाप आणि भाऊ सर या वाईट दुनियेपासून आपण दूर जाऊ डोकं ठिकाणार आहे का बाबा काय झालं तुझं हे याचा अर्थ तुला माझी डायलॉग डिलिव्हरी आवडली नाही अजिबात नाही गाणी होती माझा ऍक्टिंग थर्ड क्लास काय करू अभि काही करू नको गाणवले का हे बघ उद्या तिला तू घेऊन गेलास ना तिच्या समोर बस लांब शेजारी नको अजिबात नाही शेजारी बसून वेळे चाळे गेले ते पळून जाईल मग मग काय मी तुला सांगतो काय करायचं काय तिला घेऊन गेलास ना त्यातल्या वेड्यासारख्या काव्यात मग काही बोलायचं नाही मग नॅचरल तुला जे योग्य वाटेल असं बोलायचं मी तुला नक्की सांगतो बाबूराव ती तुझ्यावर जीव ओळून टाकेलच आणि अभि नाही टाकला तर दुसरी विधवा हो शोध किती वर्ष मला ओळखता हे काय रावसाहेब मला वाटत मी निदान आठ वर्ष तरी तुम्हाला नक्कीच ओळखत असेल मग आठ वर्षात आजच लग्नाची चौकशी हो का त्याच असं आहे रावसाहेब आजकाल मुंबईमध्ये नवीन फॅशन निघालेली आहे काय कि आजकालच्या वयात आलेल्या तरुण मुली म्हाताऱ्यांना माळा घालतात आणि म्हातारे सुद्धा तरुण मुलींनाच पसंत करतात <laughs> म्हणून म्हटलं की तुम्हाला पण हा लग्न रोग लागलाय कि असेल ना तुमचं म्हणणं अर्ध सत्य आहे तेच म्हटलं हम्म पण अजून ठरवलेलं नाही ते काम माझ्याकडे लागलं तुम्ही फक्त नाव सांगा हा सांगू हा सांगू अगदी लक्ष्मी ते भिकाजीच पात्र होतीच बहादूर चहा दे बाईंना काय जोशी चहा घेणार ना चहा तर घेणार पण नुसते चहावर नाही हो बघायचं बहादूर चहा राहू दे चहा मी बनवतो केक घेऊन हो यात बोल काय घेणार म्हणजे बा, बा, आमलेट कटलेट कुल्फी का बा रबडी काय सगळे एकदम काय रे आज खूप खुशीत आहे हा मग मला प्रमोशन मिळालंय मी मॅनेजर झालोय खूप दिवसात मी रबडी खाल्ले रबडी वेटर हा देखो दो प्लेट रबडी आणा फटाफट बाबुराव कसा दिसतोय विश्वास ठेवायला हरकत नाही थँक्स प्रामाणिक थँक्स थँक्स त्यांच्याला राणी <laughs> प्रेमा <laughs> पुरे पुरे नाही तर आता ना मी नाचायला लागेल <laughs> नाचायला लागेल <laughs> था हसण्यासारखं काय अजून बुद्धाचं बाकी आहे मला माहिती आहे काय ते काय ते थँक्यू बापूराव माझ तुझ्याकडे खासगी काम आहे आकाशातले तारे तोडून आणू हिमालयाचा माझ्याकडे लाख रुपये आहेत सगळ्या गावाला माहिती येते तर माझा असा विचार आहे की पूर्ण लग्न करून समाजाला धक्का द्यायचा मला मागणी घालणारे सगळे पैसे पाहूनच येतात ते म्हणूनच हे काम तू कर <laughs> असा एक शोध की जो माझ्याकडे प्रेम करून लग्न करेल <laughs> शोधशील नाव बाबूराव बाबुराव बाबु ओ, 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 इतक्या गाय कुठे चाललात तुमच्याच घरी निघाल होतो बाबा घरी आहेत बाबा नाही घरी नाही आताच बाहेर गेले का नाही म्हणजे काय ते घरी आले तेव्हा मी घरी नव्हतो <laughs> काही खास काम हो साखरपुडा आहे कुणाचा साखरपुडा कुणाचं लग्न आमच्या परमपूज्य बापाच कुमारी कशी हो मेलो का बुडालो साप बुडालो माझ्या बाबा तुम्ही का बुडाला काय गणोबा तुमचं म्हणणं अगदी खरं ठरलं रावसाहेब पाण्यात गळ टाकून गळाला मासा लागण्याची वाट पाहत बसलेत पण मी म्हणते तुमच्या ओळखीत आहे का दुसरा म्हातारा हो आहे ना आहे ना मग सांगून टाका तेवढेच आपले पाच दहा हजार रुपये सुटले तोच तर प्रॉब्लेम आहे म्हणजे म्हातारा कडका आहे काय समजलीस कडका अरे पण असतील की त्याच्याकडे पाच पंचवीस हजार रुपये पाच पंचवीस हजार रुपये हो ना दिवाळा वाजलाय दिवाळा नुसता माशा मारतोय बघ माशा तू होय तुझ्या बरोबर कोण लग्न करणार मेल्या तू मी यात तुझाच फायदा आहे हे बघ याची शेंडी त्याला त्याची शेंडी याला लावण्याचं काम आपण दोघे मिळून करूया गावातल्या एक्कावन्न म्हाताऱ्यांची यादी काढली आहे काय प्रत्येकाकडून एक हजार एक रुपये आपण गोळा करूया वरचे एक एक रुपये सोडले ना तर निव्वळ फायदा एक्कावन्न हजार रुपये होणार आहे अरे हा अगदी विचार करण्यासारखा योग आहे का पिक्चरला आता नको